So हे व्हॉट्सअप गाईज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज गुड मॉर्निंग. उठून समोरशी आणतो. सो गाईज आता चाललो फार्म हाऊसला. पप्पांनी सांगितलं गाडी फिरव, गाडी फिरून आणतो. कशी फिरेल रे? तर फिरवतो गाडी, थांबा जरा. बाय बाय बाय, गरज नाही याची. सो गाईज ड्रायव्हर ठेवले म्हणा आज पप्पांनी, परत चाललो, बघू जमतं का. तर त्याला फार्म हाऊसला आता कोण कोण तिकडे गेल्यावर दाखवतो, आता सांगितलं असं. तर त्याला जाऊया आता. खरं
थोडा अंदाज कमी आहे.
यो भाई बसले गाडी चालवायला ना, आम्ही दोघं बसल्याच्या भीतीन. <laughs> दादा सांगतो पप्पा तुम्ही घ्या गाडी, मी पण त्याच सांगतो.
मागच्या जाऊन जाऊ. अरे मग तो कधी शिकायचा मग तो?
पण याने अर्धे रस्ते त्यांनी घेतले.
तुम्ही घ्या, तुम्ही घ्या. तो चार हजार भरले ना, काय भरले? चार साडेचार हजार रुपये.
तुला कसं वाटतं
लय भारी. त्यांना कसं वाटतं?
दादा? अमर आहेस तू. ना दिसलं थांब थांब थांब, ना दिसलं ब्राईटनेस आरो. लिली डायरेक्ट खिडकी शोरी टाक.
I am always ready.
किती लिलीन टाकले तू टाक.
Mummy दाखवू का?
ए तिकडे बाहेर निघले बघ.
दाखवू
ते तू नको मागं बघू, यांच्या मागं लागू तू. तू बघशील मागे इथे निघले ती.
हो.
ना, मी चालू ठेवले, काही पण झालं अरे एकशे नव्वद आपल्याला.
उद्या ब्लॉग आला तर समजा आम्ही सेफ, ना आला तर हॉस्पिटलमध्ये बघायला सगळे.
काय म्हस मेले का कशी?
बघ जा.
बाबू थांब बाब्या.
हो. हो, कसला कसला होता?
काले कपडे घाला,
ना ना
हो, कसल्या कसल्या
काले. दीदी म्हणते,
कोणी
सांगा ना. हो
दीदी बोलली सगळ्यांना काले
बोलो कोणी बोलो.
हो, कसल्या कसल्या
काले कपडे, काले काले कपडे घाला,
ना मागाशी कसं होतं?
काले घाला, काले घाला.
मम्मी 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 मगाशी भीत नव्हती, ब्लॉग चालू केला तेव्हा. हे बस नाही तर तुला कला पप्पा जाऊन जायचंय हिला हाऊस बघ.
Lily the don.
Lily पुरी मारो डायरेक्ट बाहेर.
हे बघ किती छाती दोनशे टाकले.
तो काही सुखरूप पोचल्या घरी आणि आम्हाला एक जस्ट खबर, थांब ना, खबर भेटलेली आहे का दादा आहे आपला हर्ष पावशे, तो गायब झालेला आहे.
थांब ना,
बघू शकतात, हा आपला यश दादा आहे. थांब ना, यश दादा आहे.
आयडी करा दाखवायला पाहिजे.
तर दादा आपला गायब झालेला आहे भाई, मिसिंग झालेला आहे. कोणला या कोणत्या खूप करा भाई.
देव मला फोन करा.
गाईज प्लीज शोधा याला, शोधा,
माझा भाऊ गायब झाले, मला जाम दुःख झाले. असं झाले माझा भाऊ केव्हा भेटत. प्लीज या नंबरवर लगेच फोन करा जाऊन.
कॉल करा गाईज लवकर. सो गाईज आम्हाला खूप दुःख झालेलं आहे दादा गायब झाले म्हणून. आणि तुला कसं वाटतं?
लय दुःख झालं.
तुला दुःख झाले.
सगळे दुःख झाले, दादा गायब झाले तर.
सगळेच मला रास दुःख आले, दादा गायब झाले, बघू शकता तुम्ही.
तो नंबर ते तो नंबर नको टाकू फोन.
सो गाईज शोधा प्लीज, जो शोधेल त्याला वीस रुपये
प्राईस आणि हजार रुपये,
दे, हजार दे माझ्या. काय सांगतं?
प्राईस आणि हजार रुपये.
तो गाईज प्लीज शोधा याला, जो शोधेल त्याला दोनशे रुपये बक्षीस आणि दोनशे एक रुपये शुभ शुभ काय बोलतात तो, काय बोलतात, जाऊ दे दोनशेच दे, एक रुपये नको.
तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ. बिल लागलं बघ. म्हणतात तर कोण दिला बरं सगळ्यांना द्या. मला तर अक्का म्हणूनच लागतं बरं मी विकत आले.
कर रे मामाला फोन कर रे. तुझी मुलं वाट लावली बरं सगळी बरं ना सगळी लागता.
आकाशांचा मामा भाई अक्का म्हणच खातात. बघा.
बिलाक पिशवी पिशवी दाखव
हॅलो, कुठं?
काय ना साव मामाला पण नाही देत.
ना दे बघ नको ना दे ना दे बघ ना दे बिल लागलं बघ कसा
खरं खरं सांग कुठे आहेस? अरे तुम्ही हस कुठं अजून नाक्यावर ए
बरोबर. हा तर हाय
येतं का येतं?
ए मावशी, हे काला कुठे आहे?
ए लीलाबाई
हे पैसे भेटेल मला पण.
ए मावशी, अय काला कुठे आहे हो?
मावशीने तरी कुठं काला घातले.
घातले.
वास मस्त येतं घ्या.
सो गाईज हे बघू शकता.
आवाज कमी कर.
सो गाईज मगाशी फेस्टिवलला थांबलो जरा घरी, मग आता निघलो जायला फार्म हाऊसला. मामासा पण आहे आपल्यासोबत. हा किसन तोंडात. हा तर मामासा बघ कोण कोण आहेत. तर तर चाललो आता.
सोबत सोबत कोण कोण आहे?
शोभा
सोबत आहेत मामासा आहेत आणि
मी आहे, दादा आहे.
सोबत सगळे काले काले सोबत बघ सगळे काले काले.
सोबत काळे काळे आहेत. आणि इकडे तुम्ही पाहू शकता व्हाईट व्हाईट झालेलं आहे पूर्णपणे. लिलीची निशाणी आणि लिली जरा दुःख दुःख पिळा कष्ट मध्ये गायब झालेली आहे. हो काळे टी शर्ट दिल्लीचे.
लिलीचे टी शर्ट होती ना काली.
हा
हे पप्पा काळे, मम्मी काळी, यश काळा, काळे काळे.
पावशे आपण सो आज निघलो आता जायला. तर कोण कोण येतो नंतर दाखवतो तुम्हाला, नीट दिसला नसेल तर. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
प्रचाराला चालले वाटतं, प्रचाराला चालले वाटतं.
घालाचा तवा ना घातला, घालाचा तवा ना घातला.
प्रचार ना, जय श्रीराम, जय श्रीराम. तर गाईज जय श्रीराम. गाईज अपनी काच खोलो.
लपले गाला
मी काय लपू?
लपले गाला क गुन्हा गेले
दे धंदा.
बरस
तू कुठं चालले?
दात नाही ना.
ए
मी आळंदी बागला.
चालले कुठं? हा, आम्ही पंढरपूरला.
अच्छा असं आहे का?
कपडे किती भारी घेतले मग कप
अरे सगळं काला काला आहे
black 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 black
काले ना सगळे लिलीचं
कुत्रीले
ना, त्या फॅशन होती
लिलीचं केस.
फॅशन तू.
ती, आमची फॅशन आहे नितलाच करांची.
black black.
क फोर्स फोर्स
मम्मी फोर्स असते ना
फोर्सा फोर्सा फोर्सा
फोर्स एक मच्छीचं नाव आहे.
मच्छी.
अरे मच्छी कुठची आली? थांब ना.
मच्छी बकऱ्याचा पाय आहेत ते.
अरे मी सांगतो मच्छी कुठची आली?
अरे थांब थांब, माझी
थंड थंड थंड.
काय काय
फोर्स म्हणतो फोर्स.
फोर्सा
बाया काय घ्यायचं आपल्याला
सो गाईज मी सांगतो खुर्स कोर्स
फोर्सा
पप्पा बोलला खुर्च ना, तू बोलला फोर्च.
फोर्सा.
माझ्या कानात फरक झाला तीन तीन सेंटीमीटर.
ना? कोरस एक मासा असतो मला आज समजला पहिल्यांदा.
कोर्सा मासा गावा झाला.
तो तर मी असंच बोललो, तो तर मी असं
असाच ना बोलला.
दादा अंत मासा.
बोललो.
कोरसा म्हणजे मासा.
अरे पण तो तर मी असंच बोललो.
दादा आता खुर्सा मासा.
खुर्स कसं पोहतील?
आधी आपलं फोर्स, ए आधी आपलं फोर्स, आधी आपलं फोर्स वन,
ये तो प्रँक हो गया भाई, ये तो प्रँक हो गया. लिली हास, लिली हास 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 हास.
अरे आधी आपलं फोर्स वन, नंतर बोल. मला विचारता फोर्स म्हणजे का? मी काय विचारणार फोर्स म्हणजे का, नंतर सांगणार फोर्स खोर्स.
खुर्स तर मग खुर्स म्हणजे काय? ठीक आहे बस गाईस, कॉमेडीचा थांबू चला. तो गाईस आता इथं फार्म हाऊस आलो आणि हा पूल आहे मेन वस्तू. आणि
बाळक्यांचं फुल बघ.
ब्लॅक वाला फक्त एक
फुल कुठं? फुल फुल कुठं?
मॅडम
अरे इसुडी
ए तू पहिला टी शर्ट झाड, ती पहिला
बरंच ना.
ना
पूर्ण केस लागल्या
बघू मामी मावशीला मिठी मारायची म्हणून आता माझ्या केसात.
ये मी झटकता.
ईशाना मिठी मार ना थोडीशी, केसा घे तुला
शी दीदी नको हा, सगळी झटक पहिला तू टी शर्ट काढ ना, टी शर्ट काढ ना पहिला. किती केस आहेत बघ, तोंडात वगैरे गेला तर.
ना. तोंडात नाही जाय घशात
शी.
डायरेक्ट डुबकी मारायची का
डायरेक्ट. आता हिला जेवणच जातो लिल्लीला कोण हिला भाई बांधता पहिले
तिला डायरेक्ट?
अली पण ना ते लगे गेले स्विमिंग पूल मध्ये. तिघांच्या तिघा स्विमिंग पूल मध्ये गेले अली पण ना. तर ए बाबू, ए बाबू ओला करील यो यो एकटा एकटा एक एकटा गेला. दा चिकना दिसत ना आतमध्ये. यो
हो, मी चाललो आतमध्ये, तुम्ही जा.
मामा हाय मामा आशो यो टी शर्ट पण कारली ना गेला.
हाय.
टीचर कला करायला पाहिजे बॉडी फ्लेक्सर माझी.
बाबू दादू
दोन वर
ए दादू
दोन वर.
दादा स्विम ट्रेनर. ए बाब्या, दादाचा स्विमिंग ट्रेनर.
पैसे किती आहेत?
दादा पैसे किती येत?
फुकट.
मला पण शिकव. इथं स्विमिंग करतान मी ब्लॉग करतो. डॅडी
हे बाई यावली मिरची
हा डॅडी हाय.
मामा
ते मामा
मामा
हे मामा बघ गेले.
हाय.
मामा.
तिकडे बघ मावशीला काय करतात.
मम्मी ना मावशी काय करत?
मम्मी चिकन धुत,
तरी मी आरामी
मम्मी चिकन धुत, मावशी तर बघ.
मावशी कोलबी साफ.
मी घेत होतो म्हणजे मी घेतले.
मावशीने आधी कोलबी साफ केली.
कोलबी कोलबी.
मग राहू.
मारा. तीन का? एक दोन तीन.
अरे भरत पाणी आहे. आनंदात पाणी. ए ये बाबू.
कोणी सांगले ना, कोणी सांगले आणि इथं गाणी लावले. मामी कैसी आहे? साईड हो ना. कशी आहेस? मारा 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 करा, मारा मारा करा, मारा मारा करा, मारा मारा करा.
ए बेडूक बेडूक बेडूक, ए बेडूक बेडूक उलटा रे, उडा उडा उडा, ए उडा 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 उडा. मजा येते मजा येते. थोडा थोडा थोडा.
जाऊ दे, ए, जा. ए, जाऊ दे, बाहेर जाऊ द्या.
बस बस आता बस आता बस आता बस आता बस आता बस आता बस.
गाडी बाहेर जाऊ द्या, गाडी बाहेर जाऊ द्या, गाडी बाहेर जाऊ द्या.
आता गाडी बाहेर जाऊ दे.
बाब्या बाब्या ए बाब्या ए बाब्या.
ए, गाडी जास्त लागली आहे, बाहेर जाऊ द्या.
मला नको, मी बघितलं माझं, मी चेक केला. अख्खी डुबलो, अख्खी डुबलो, पण मला तोंडात पाणी जातं माझ्या, तो मला तोंडात पाणी जातं. नको.
ओ भाऊजी जा ना.
गाडी टाकत बापा. ए, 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 रवी रवी या कुडी या कुडी.
उडी मार बाबा पाण्यात.
याजा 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 याजा.
चल चल, बाग मिल्खा भाग,
मार ना, मी आहे ना. मार.
भाग मिल्खा भाग.
I I बाबा बाबा.
पाण्याखाली
पाणी कमी करायला ना.
पकडा डायरेक्ट. पकडे
मार.
ए ए कॅप्टन आला, कॅप्टन कॅप्टन. धड पाणी क्लोरीन जास्त. ए, सोडा सोडा सोडा. निकिता, बुडी मार, निकिता, बुडी मार, निकिता, बुडी मार. मार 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 मार.
माझं मन अंगठा असं
निघला निघला.
माझा अंगठा
कुठं लागते ना मला, काही बी पकवते ना बोलते.
लागलं का लागलं? मामाचे लागला.
हा ये रवी पड बघू लागते का ना बघ.
अरे मामा मामा सारला. मारे बेटा, उडी मार
तुझी वाटी येऊ का?
नो नो.
मार मार लस्सी मार ना.
धरण नाक दाबून जा खाली म्हणे झालं. धरण नाक दाबून जा.
दोन तीन. ना मारी जेवायला द्यायचा.
टू थ्री बोलले हा. हे झाला रेडी. One two three. One two three.
बघू कसा आले.
बोलते.
ए गोडाऊन
थांबा थांबा. One two three.
ना कालची जेलच ना.
सो गाईज, स्विमिंग पूल मधून सगळे बाहेर निघले. बाबा काही ना, काहीच काही नव्हता, काहीच काही नव्हता, काही नव्हता, काही इथं काही ना. आणि सगळी
शौकीन आहे शौकीन.
ए, ती बघ.
काही नाही इथं, काही नाही, काही नाही.
खूप आवडता. मम्मी व्हिडिओ जाईल. ए मारीन जा.
का मारीन का बोललीस मा?
मग ना बरोबर बोलले तू, बरोबर बोलला.
हा मग
आम्ही कुठला घेतले?
रिओ.
आकिया नाही, आकिया बेरी आणि मिक्स बेरी.
सो गाईज, व्ह्यू बघा, व्ह्यू बघा, व्ह्यू बघा.
अ यश दादा, आकिया बेरी आणि मिक्स बेरी. आकिया बेरी म्हणजे काय? हा,
बेरी असते.
याची वाईल्ड बेरी आहे.
चॅटिंग करून करून चार्जिंग आपली.
तिला जास्त हाऊस आले प्यायची.
किती लय बोलतोय मी तर नवऱ्याला मारीन बोलू.
माझी कुठली बेरी नाही, माझी कुठली दारू नाही.
बाबा बाबा प्यार में डूबे आशिक.
कोणी नाही इथं, कोणी नाही, नको रे. कोणीच नाही इथं. या अशीच झाली पोरं अशीच. खड़ा हूँ आज भी वही लगी तेरी ये आस है, माना ये कभी ना ट्यू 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 कॉपीराइट ये कॉपीराइट ये लगेच. मैं बैठा हूँ किस्मत के भरोसे, किस्मत में होगा तो खुद चल के आएगा. ताश की बाजी है ताश की. गाईज खूप सुंदरसा असा व्ह्यू आणि सगळं जेवायला बसलं इथं. आणि हा फार्म हाऊस आहे आणि हा ढोले आहे. येईल जे नवीन भेटेल जे, टेन्शन टेन्शन घ्या नको, नाही भेटे की नवीन भेटेल. Dolphin dolphin dolphin. So काहीच काही जण असता मजा करणारी आणि काही जण मजा करणारी, काही जण काम करणारी आणि काही जण आलशी आलशी. काम करो, किधर भी जाओ काम करो, सिर्फ काम करो, सबकी मजाक उड़ाओ, आराम करो.
आहे गावी. जय बजरंगबली,
लिले.
जय श्रीराम, जय. आता कोण ना बरोबर आहेत पोरं, आता बरोबर येतात पाणी, बरोबर पाणी कमी झाला. हा पाणी
नाही चिटिंग नाही, चिटिंग आता.
सो गाईज आता या महिला मंडळ उर्फ मामी, मावशी, मम्मी आणि बहिणीशी, तर या आवडी जण आता उड्या मारणार आहेत गाईज. ए एक
ए, सोनाली सोनाली मी सांगतो, पहिले ईशा मारील, मग ती मारील, ती मारील, ती मारील, एक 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 सिंगल नाही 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 एकदम नाही.
अध्यक्ष अध्यक्ष एक एक मारा.
एक एक आली, एक एक आली. इनी मारल्या इनी, इनी मारल्या इनी. थांबा, तीन बोलल्यानंतर स्टार्ट.
आप बाजू हटा, आपके अंग में आएंगे. एक एक दोन
थांब थांब, सरळ सरळ सरळ. हा नाही नाही एक साथ नाही, एक गावडा एक सोनाली नंतर तुम्ही, सोनाली नंतर.
ए एक दोन तीन. ये ईशा, वेदू ये, ये मावशी, ये मामी. आ कॅमेरा गेला.
काय नाही वाटत.
वाटलं पण तरी
गेली गेली.
नाकांची नाकाची गेली गेली
गेली गेली.
नाकांची गेली.
ए, नाकांची शो- शोधून द्याल त्याला दहा हजार रुपये इनाम.
ए दीदी,
हा चष्मा
ए दीदी आता
हा. किती वाली आहे, किती वाली आहे?
तीन हजार वाले.
ए, नाकांची शोधून द्याल त्याला दहा हजार रुपये इनाम.
काय बोलता?
बाहेर ते आठ अडीच हजार तीन हजार.
या अडीच तीन हजार ते दहा हजार.
ए, ते खाली पडल्याची ताकद.
हा, तयार तयार.
बुलमार बुल.
ए, दहा हजार द्यायचा, दहा हजार.
दहा हजार.
पप्पाला भेटले.
मला दहा हजार आता. येतो येतो जोक हो गया यार.
चौकी मारा ना चौकी. ए
तो तारक तारक मेहता तारक मेहता मध्ये.
ए, चौकी चौकी हात धरा, चौकी हात धरा, चौकी हात धरा. हा थांब, ए, बाजू, ए, ए, बाजू बाजू.
हे बघ, खरी गोष्ट पाहायला लागली त्याची.
ए एक, ए दोन.
ए, थांब थांब थांब. One two three. ए ए.
चल आपण उडी मारू, चल.
तसं ना, तसं ना.
अरे तू थांब ना.
ए, तू
मी आलो.
मी आलो ना, मी आले तो.
इथं करायचा, पहिले इथं करायचं आणि मग बघला करायचं.
पागलपन, प्यार में इंसान ऐसे पागल होते क्या? प्यार में इंसान ऐसा पागल होता है. आशिक बनाया, आशिक बनाया. झुम ना भाई, आवरा झुम का झुम का ना भाई. आशिक बनाया, आशिक बनाया तूने. वहिनी कोण आहात तुम्ही? लवकर लवकर. वहिनी कोण आहात? मला इन्स्टा डीएम करा वहिनी. आमची वहिनी कोण आहे? बारीक पोरांच्या वरती बाई. आशिक बनाया, आशिक बनाया आपने. वहिनी आशिक बनाया आपने. आशिक बनाया आपने.
सो गाईज, मगाशी म्हणजे दिवसभर सगळे खूप मजा केली, खूप म्हणजे खूपच मजा केली. आणि आता मी तर बसलो पूलजवळ थोडा. या दोघींनी चालतं वाटतं जास्त जेवल्यान आणि सगळे जेवल्यान बाई, मामा जेवतान. तर सगळे खूप मजा केली, व्लॉग पण काढला. नंतर इथं जो पूलमधून बाहेर निघालो नंतर व्लॉगच ना काढला, कारण की असाच खाला पिला, मग नंतर काय ना असंच मजा केली. व्लॉग झाले थोडा मोठा. तर मी काय सांगतो, हां, नंतर व्लॉग ना काढला. आता जरा व्लॉग एडिट करता क्लिप्स बघल्या, अर्ध्या दहाच्या फोनान अर्ध्या माझ्या फोनान, तर वरती खाली झाल्यान. एडिट करता तर डोका दुखला ना जरा, दोन तास जास्त जातील. तर बघतो आता आस्ते आस्ते ब्लॉग एडिट करतो. झोपायला तर झोपन, पण पहिले ब्लॉग एडिट करून घेतो. तर हा ब्लॉग इथंच एंड करू, कारण की अजून वाढू वाढवला तर एडिट करायला जाऊन माझ्याच मागं ताप आहे. पण एक गोष्ट जेव्हा जेव्हा इथं बाहेर येऊन बसतो बाहेर, तेव्हा पाऊस येतो, तेव्हा पाऊस येतो बघा, तेव्हा पाऊस आला, डबल पाऊस आला. तर मी म्हणतो हां, ब्लॉग इथंच एंड करू. कसा वाटला हा ब्लॉग? आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, शिवरात्री, bye bye.